श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण सगळ्यांनी दत्त जयंतीनिमित्त पारायण सुरू केलेलं आहे. कोणी पारायण केंद्रात सुरू केलं असेल, कोणी मंदिरात, तर कोणी घरी पारायण करत आहे. तर या पारायणाची सांगता कशी करावी, कधी करावी, नैवेद्य काय दाखवावा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी बघा, पारायणाची सांगता करायची आहे म्हणून काहीच मनात आणू नका की खूप काही करावं लागतं, असं अजिबात नाही. खूप अगदी साध्या पद्धतीनं श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची सांगता करायची आहे. तर ती कशी करायची, नैवेद्य कुठे ठेवायचा, कसा ठेवायचा याची माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात आधी बघा, 7 दिवसाच्या पारायणाची सांगता ही 8व्या दिवशी करायची असते. म्हणजेच काय, तर बघा, दत्त जयंती ही 14 तारखेला आहे. तर बघा परंतु बघा 9 तारखेला पारायणाला सुरुवात केलेली आहे. केंद्रामध्ये बघा दत्त जयंती ही 15 तारखेला साजरी केली जाणार आहे, म्हणून ह्या पारायणाची सांगता ही 16 तारखेला केली जाणार आहे. 9 तारखेपासून 15 तारखेपर्यंत वाचन करायचं आहे आणि 16 तारखेला याची सांगता जी आहे ती करायची आहे. अर्थात वाचन हे सगळ्यांचंच बघा 15 तारखेलाच होईल, पण सांगता ही 16 तारखेला होणार आहे. सर्वात मोठा प्रश्न, या दिवशी उपवास करावा का? तर उपवास बघा असाही दत्त जयंतीचा नैवेद्य दाखवेपर्यंत आपण काही खात नाही आणि दत्त जयंतीचा हा उपवास असतोच. तर उपवास बघा करा. त्यानंतर 10:30पर्यंत सर्व स्वयंपाक जो आहे तो करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ज्या महिलांनी केंद्रात पारायण लावलेलं आहे ना, त्यांना काहीच टेन्शन नाही, कारण तिथे सर्व काही करून घेतलं जातं. तिथे मांडे आळीचा कार्यक्रम होतो आणि त्या बघा केंद्रात उपवास देखील सोडायचा असतो. तर दत्त जयंतीची जी सांगता ही केंद्रात होते म्हणून बघा, परंतु ज्यांनी घरात पारायण केलेलं आहे तर त्यांनी काय करायचं आहे, सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30पर्यंत सगळं स्वयंपाक उरकून घ्यायचा आहे. बघा थोडंसं हा टास्क अवघड आहे सर्व जेवण बनवणं, परंतु त्या टायमाच्या आत तुम्ही जेवण बनायचं आहे. मनाशी ठरवलं ना तर काहीच अशक्य नाही, ते होतंच. त्यानंतर स्वयंपाक बघा काय करायचा, तर अगदी साधं तुम्ही वरण भात भाजी पोळी करायची आहे. त्यानंतर घेवड्याची भाजी ही आवर्जून करायची आहे, कारण घेवडा हा महाराजांना खूप आवडता आहे, त्यांचा प्रिय आहे, म्हणून हे घेवड्याची भाजी आवर्जून करायची आहे. घेवड्याच्या शेंगा सर्वांना माहीत आहेत. त्याचबरोबर बघा स्क्रीनवरही तुम्हाला दिसत असेल घेवड्याची भाजी, घेवडा काय आहे तो, याला श्रावणी घेवडाही म्हटलं जातं. आपल्याला माहीत आहे की गुरुचरित्र पारायणात आहे बघा, तो जो घेवडा होता ना तो दारिद्र्याचा घेवडा दत्त महाराजांनी तो उपटून काढला होता आणि त्यामुळे तो जो ब्राह्मण होता त्याचे चांगले दिवस आले होते. अर्थात त्याची दत्त महाराजांवर नितांत श्रद्धा होती. असो घेवड्याची भाजी, डाळ भात, भाजी पोळी असा नैवेद्य करायचा आहे. त्यामध्ये लसूण, कांदा लसूण टाकायचा नाही. त्याचबरोबर यथाशक्ती जे काही तुम्हाला गोड पदार्थ बनवता येईल तो तुम्ही बनवायचा आहे. मग तुम्ही पुरणपोळी बनवू शकता, अगदी साधा शिरा, खीर, अगदी काहीही तुम्ही गोड काहीतरी नैवेद्य करायचा आहे, साठी बनवायचं आहे. नैवेद्य किती आणि कसे दाखवायचे तर बघा 10:30पर्यंत संपूर्ण स्वयंपाक करून नैवेद्य काढून ठेवायचा आहे. 10:30ची आरती झाली की 10:30ची आरती झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. तोपर्यंत बघा जर स्वयंपाक करणं शक्य नाही झालं तर 12 वाजेपर्यंत तुम्ही 12च्या आत सगळं जेवण रेडी करून तुम्ही आरती करून नैवेद्य दाखवू शकता, परंतु ते 12च्या आतच करायचं आहे, कारण आपल्याला माहीत आहे 12 ते 12:30चा टायमिंग जो आहे तो दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. तर बघा देवघरासमोर बसून पारायण जर तुम्ही केलं असेल ना तर त्यांनी 2 नैवेद्य दाखवायचे आहेत. एक असतो तो ग्रंथासाठी आणि एक असतो तो महाराजांच्या फोटोसाठी. परंतु ज्यांनी दुसरीकडे मांडणी केलेली आहे, म्हणजेच काय देवघर सोडून दुसरीकडे कुठे जर मांडणी केली आहे त्यांनी एक बघा महाराजांच्या फोटोसाठी नैवेद्य, एक ग्रंथासाठी आणि एक देवघरातील आपले जे सगळे देव आहेत ना त्यांच्यासाठी असे 3 नैवेद्य दाखवायचे आहे. आणि त्याचबरोबर एक नैवेद्य गाईला आणि एक नैवेद्य कुत्रा यांच्यासाठी देखील नैवेद्य बाजूला काढायचा आहे. त्यांना देखील बघा नैवेद्य भरताना अगदी परिपूर्ण नैवेद्य जो आहे तो तुम्ही काढायचा आहे. जे काही बनवलेलं आहे, डाळ भात भाजी पोळी गोड काही बनवलेलं आहे, अगदी संपूर्ण नैवेद्य तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही गाय आणि कुत्रा यांना नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आता बघा तुमच्या जवळपास जर गाय नसेल तर नैवेद्य तुम्ही बाजूला काढून ठेवला तरी चालेल, नंतर तुम्ही खाऊ घातला तरी देखील चालणार आहे, काहीच हरकत नाही. नंतर तुम्ही जे बघा तुम्ही काय करायचं आहे, नंतर जेवण करायचं आहे. त्याआधी तुम्हाला आरती देखील करायची आहे. तर सर्वात आधी बघा, जो नैवेद्य तुम्ही ग्रंथाला ठेवलेला आहे ना, तो नैवेद्य तुम्ही स्वतः खायचा आहे. त्याचबरोबर घरातील तुमच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना देखील द्यायचा आहे. त्याचबरोबर देवासमोरील जो नैवेद्य आहे तो देखील तुम्ही घरातल्यांना सर्वांना खाऊ द्यायचा आहे आणि नंतरच दुसरं बाकीचं जेवण जे आहे ते जेवायचं आहे. कारण बघा, जे नैवेद्य हा जास्त असतो आणि त्यानेच पोट भरलं जातं, मग कसं खाऊ वाटत नाही, म्हणून नैवेद्य आधी खाऊन घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा, सर्वात आधी 10:30ची आरती कुठली करायची तर बघा, सर्वात आधी गणपतीची आरती करायची आहे, त्यानंतर स्वामींची आरती आणि नंतर दत्त महाराजांची, ह्या तीन आरत्या आवर्जून करायच्या आहे. त्याचबरोबर नारायणाची आरती तुम्ही करायची आहे, कुलदेवतेची आरती, अशा ह्या आरत्या घ्यायच्या आहेत. ह्या आरत्या करून झाल्यावर नैवेद्य ठेवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर प्रश्न येतो बघा, ब्राह्मण जोडपं जेवू घातलंच पाहिजे असं कुठेच नाही, ग्रंथात देखील नाही. तुम्हाला बघा, अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. तुम्हाला ब्राह्मण जोडपं जर भेटलं तर आवर्जून तुम्ही त्याला जेवू घाला, पण नाही भेटलं तर किंवा कुठलंही जोडपं जेवू घातलंच पाहिजे असं काहीच नाही. भेटलं तर आवर्जून घाला किंवा दुसरं जोडपं जरी भेटलं तरी घालू शकता. अन्नदान तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही आवर्जून करा. अगदी एखादी महिला भेटली किंवा एखादा पुरुष भेटला जेवू घातलं तरी चालतं आणि नाहीच भेटलं तरी काहीच हरकत नाही. पण बघा, त्यानंतर हा ग्रंथ उचलायचा कसा असा, तर ग्रंथ हा आपण बघा सर्वात प्रथम चौरंग किंवा पाटावर ठेवलेला आहे असतो. तर हा ग्रंथ थोडा वरती उचलायचा आहे आणि जय जयकार करायचा आहे. जय जयकार हा 3 वेळा करायचा असतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय. असा हा जय जयकार जो आहे तो 2 वेळा करायचा आहे आणि तिसऱ्यांदा जय जयकार करताना हा ग्रंथ जो आहे तो आपल्या डोक्यावर ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा जय जयकार करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय. असा जय जयकार म्हटल्यानंतर ह्या ग्रंथातील बघा, हा जो ग्रंथ आहे त्यातील जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे ती आपल्या शरीरात मिळत असते, म्हणून हे तीनदा करायचं आहे. बघा, ज्यांना डोक्यावर ठेवायचा नाही त्यांनी हातात घेऊन जय जयकार केला तरी चालणार आहे. 3 वेळा आवर्जून जय जयकार करायचा आहे. बघा, श्री गुरुदेव दत्त एवढं म्हटलं तरी 3 वेळा तरी चालतं.
पण खरं मी तर सांगेल, तुम्ही डोक्यावरच हा ग्रंथ ठेवा, जेणेकरून बघा ग्रंथ डोक्यावर ठेवायलाही भाग्य लागतं. हे प्रत्येक वेळेस होत नाही. जो गुरुचरित्राचं पारायण करतो त्यालाच हे करायची संधी जी आहे ती मिळते. या पद्धतीने तुम्हाला सांगता जी आहे ती करायची आहे. त्याचबरोबर मांडणी जी केलेली आहे ती त्याच दिवशी तुम्ही रात्री देखील उचलू शकता किंवा अगदी दुसऱ्या दिवशी उचलून ठेवू शकता. त्याचबरोबर ग्रंथ हा एकदम बघा स्वच्छ कपड्यात तुम्ही किंवा एखाद्या ब्लाऊज पीसमध्ये गुंडाळून ठेवायचा आहे. अगदी व्यवस्थित हा ग्रंथ ठेवायचा आहे. हा ग्रंथ खूप पवित्र ग्रंथ आहे, त्याला वारंवार हात लागणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्यामुळं बघा तुम्ही व्यवस्थित तुम्ही अगदी कुठेही ठेवू शकता, परंतु काळजीने तुम्हाला हा ग्रंथ व्यवस्थित ठेवायचा आहे. ह्या ग्रंथाचं पावित्र्य राखायचं काम जे आहे ते आपल्याला करायचं आहे. खूप पवित्र असा हा ग्रंथ आहे. त्याचा पारायण करणाऱ्याला अनुभव अनुभूती ही येतेच येते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.